Sir, तुम्ही स्वतः उपस्थित होतात सुनावणीसाठी. नेमकं काय सुनावणीत पार पडला? सात फेब्रुवारीला पुन्हा सुनावणी होणार आहे, त्याबद्दल काय सांगा?
हे पहा, बाळासाहेब सराटे आणि भोसले या दोन पिटिशनरनी संपूर्ण ओबीसी आरक्षण हे घटनाबाह्य आहे आणि ब- ह्याला कुठलाही अधिकार नाही आहे आणि ब- कुठलं सर्वेक्षण झालेलं नाही, आयोगाचं रिकमेंडेशन नाही आहे, अशा प्रकारचे आरोप करून हे ओबीसी आरक्षणातून ह्या जमाती बाहेर काढल्या गेल्या पाहिजेत असे षडयंत्र जे आहे ते या हे हे करून त्यांनी ह्या याचिका दाखल केलेल्या आहेत. आणि ह्या याचिकेला आज मी स्वतः आज हायकोर्टमध्ये आ- प- उपस्थित होतो. यावेळी ब- शासनाच्या वतीने एजी एजीनी जोरदार आक्षेप आक्षेप घेत पन्नास पंचावन्न वर्षापूर्वीचे जी आर जे आहे ती ही मंडळी चॅलेंज करत आहेत आणि असंच प प्रत्येक वर्षी नवीन नवीन ह्या याचिका दाखल करून सरकारला जेरीस आणत आहेत आणि विनाकारण ह्या गरीब समाजाला सुद्धा ह्या अ, विनाकारण एका वेगळ्या ह्याच्यामध्ये घेऊन जात आहेत आणि हे थांबवलं पाहिजे. अशा प्रकारचं जोरदार ऑब्जेक्शन जे आहे ते एजीने आज हायकोर्टमध्ये केलेलं आहे. आणि बाकी सगळ्या जे काही ब- बरेच इंटरव्ह्युनिंग आहेत, बरेच पी I L आहेत, ह्या सगळ्यांचा हे करण्यासाठी पुन्हा आता कोर्टाने सात तारखेला अ, ब- पुढची सुनावणी जी आहे ती सात तारखेला ठेवण्यात आलेली आहे. आज एक अ, दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या म्हणजे अ, Maharashtra शासनाच्याकडून अ, या ठिकाणी अफिडेविट दाखल करण्यात आलं. त्यामध्ये Maharashtra शासनानं ओबीसीची बाजू स्ट्रॉंगपणे मांडलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे त्यांच्या अफिडेविट म्हणलेलं आहे की हे जे ओबीसीच्या जमातीनं आरक्षण दिलेलं आहे ते सगळे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे आयोग नेमलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे सर्वेक्षण होऊन ह्या जमातींना आम्ही ओबीसीमध्ये घातलेलं आहे. कुठल्याही ओबीसी जमातीला असं बेकायदेशीररित्या घातलेलं नाही आणि अशा प्रकारे Maharashtra शासनाने ओबीसींची बाजू समर्थपणे जे आहे ते ॲफिडेविटमध्ये मांडलेले आहे. मी Maharashtra शासनाचं त्यांच्या मी आभार मानेन. जे ब- मा- राज्य मागासवर्गीय आयोगाचं अफिडेविट जे आहे ते अजून आम्हाला अ, मिळालेलं नाही, त्यामुळे त्याच्याविषयी मी आत्ताच काही वक्तव्य करणार नाही.
वकील
आणि अ, त्याचप्रमाणे जे मराठा आरक्षणमध्ये जसे मोठमोठे वकील रफिक दादा, त्याचबरोबर मुकुल रोहतगी, वीस वीस लाख नव्वद नव्वद लाख रुपये फी देणारे वकील जे आहेत ते एजीला सा सहाय्य करण्यासाठी दिले होते. आमची मागणी राहील सरकारकडे सुद्धा की या केसमध्ये सुद्धा, कारण ही सुद्धा सरकारची महा फार महत्त्वाची केस आहे, ओबीसींच्या आरक्षणाचं हायकोर्टमध्ये संरक्षण करणं ही Maharashtra शासनाची जबाबदारी आहे आणि म्हणून जसं मराठा आरक्षणामध्ये जसे वकील मोठे मोठे वकील दिले तसे एजीना सहाय्य करण्यासाठी अशा प्रकारचे मोठे वकीलसुद्धा या ठिकाणी देण्यात यावेत अशी मागणी मी याच्या आपल्या माध्यमातून मी सरकारला करत आहे.
Thank you sir.